माझे अनेक वर्षापासूनचे अतिशय जीवलग मित्र आणि सातारा पत्रकार संघाचे साताऱ्यातल्या सर्व पत्रकारांचे मार्गदर्शक आणि या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्यावर आज जो सकाळी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या विरोधामध्ये हे सगळे साताऱ्यातली शहर पत्रकार संघ असेल जिल्हा पत्रकार संघ असेल सगळे पदाधिकारी असतील हे सगळेजण आज आम्ही इथे एकत्र आलो आहे मी सुरुवातीलाच या हल्ल्याचा तीव्र निषेध करतोय वास्तविक साहित्य संमेलन हे वैचारिक मेजवानी असते अशा वेळेस साहित्य संमेलनाचा आयोजन करणाऱ्या आमच्या पत्रकार मित्रावर अशा पद्धतीनं बॅड हल्ला होणं हे खूप निषेधार्ह आहे या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो अशा पद्धतीनं विचारांची लढाई खरंतर विचारांनी लढली पाहिजे आणि जर तुम्हाला एखादी भूमिका पटत नसेल तर त्या भूमिकेचा वैचारिकदृष्ट्या त्या भूमिकेचा प्रतिवाद करायला पाहिजे मात्र अशा पद्धतीनं संमेलनाच्या व्यासपीठावर हो यायचं संमेलनाच्या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं हल्ला करणं हे अत्यंत चुकीचं आहे विनोद कुलकर्णी यांच्या पाठीची सातारची सगळी पत्रकारिता खंबीरपणे उभी आहे मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सुद्धा आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं या घटनेचा निषेध करतो आणि हल्लेखोरांना जास्तीत जास्त शिक्षा होईल अशा पद्धतीची मागणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं करतो ठीक तेहतीस वर्षानंतर मराठी साहित्य संमेलन होते गेली दोन दिवस झालं अतिशय उत्साहात हे संमेलन सुरू आहे आज अचानक कार्याध्यक्ष असलेले विनोद कुलकर्णी तसेच आमचे पत्रकारांचे मार्गदर्शक विनोद कुलकर्णी यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे प्रथमतः मी त्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतो ही विचाराची लढाई आहे ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांना समोरही यावं आणि विचाराच्या लढाई विचारांनी करावी अशा पद्धतीने ही भ्याड हल्ला करू नये एक पत्रकार म्हणून वेणुकुलकर्णींच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत पोलिसांनाही या ठिकाणी मी, मी विनंती करतो तसच आवाहन करतो की इथून पुढे संमेलनाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार ला नाही जे काय साहित्य संमेलनाचे पदाधिकारी आहेत त्या सर्वांना सुरक्षा दिली जावी व हे संमेलन पूर्णत व्यवस्थितरित्या पार पाडावं आणि या घटनेचा संपूर्ण तपास झाला पाहिजे अशी मी सातारा पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून सातारा पत्रकार संघटनेच्या वतीनं तमाम पत्रकारांच्या वतीनं मागणी करतो धन्यवाद पत्रकार प्रथम तर मी विनोदला पत्रकार म्हणेन मग तो साहित्य क्षेत्रात आलेला आहे अशा पत्रकारावर निर्भीड पत्रकारावर जो आज काही हल्ला झालेला आहे ज्या पद्धतीने हल्ला झाला त्या पद्धतीचा जो हल्ला आहे म्हणजे काळं फाचणं कोयता घुन येणं जीवं मारणं म्हणजे आमच्या पत्रकारांवर तरी तर असे हल्ले हे महाराष्ट्रात अनेक झालेले अनेक आने, अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत आणि आजही विनोदचा जीव घ्यायचा होता असंच एकंदर परिस्थिती दिसतीये कारण का ज्या पद्धतीने हल्ला केला हल्ला केल्या केल्या हल्लेखोरांनी जनगणमन चालू केलं म्हणजे रिॲक्शनच कुणाला देता आले नाही खरं तर आमच्या सर्व पत्रकारांची भूमिका पहिल्यापासून हीच होती की आता आम्ही सहन करणार नाही जो कोण आमच्यावरती हल्ला करेल त्याला जशास तसे उत्तर दिले दिलं जाईल परंतु संविधानाचा आधार घेऊन ज्या पद्धतीने हल्लाखोरांनी हल्लेखोरांनी जे हे जे प्री प्लॅनिंग केलेलं आहे त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो जे मित्र सहकारी विनोद कुलकर्णी आहेत यांना संपूर्णपणे सुरक्षा द्यायची जबाबदारी आता प्रशासनाची आहे आणि का विनोद कुलकर्णीच्या ह्याच्यापुढे जर केसाला धक्का लागला तर आम्ही सर्व सातार पत्रकार मंडळी शांत बसणार नाही हे मी खासवून सांगतोय कारण का याच्या आधीही अनेक वेळा असेच प्रकार घडलेले आहेत आणि आम्ही सगळे असे हल्ले हे परतावून लावलेले आहेत पुन्हा सांगतो विनोद कुलकर्णींनी अतिशय उत्तम असे साहित्य संमेलन घडवलेले आहे साहित्य संमेलन घडवताना त्यांच्या पाठीशी साताऱ्यातील सर्व पत्रकार पत्रकार म्हणून आम्ही पत्रकारांच्या पाठीशी उभे आहोत आणि एका पत्रकाराला जर असं होत असेल तर येणाऱ्या काळात हे अजिबात सहन केलं जाणार नाही आणि आमच्या माध्यमातनं काय उत्तर दिलं जाईल हे आम्ही कृतीतनं येणार येणाऱ्या काळात नक्की दाखवू तुर्तास मी इथं थांबतो